काय विमानाचं स्टेशन मोठं आहे.
आई आत्या, एअरपोर्ट म्हणतात याला.
तेच झालं की.
चल.
चाकू चाकू काय बोलायचं ना, काहीच कळणार नाही. मा या बायानं टोप्या का घातल्या? ती माणूस काय ऊन लागते काय?
आई आत्या, ते एअर हॉस्टेस होता हे.
म्हणजे माय किती लेकरू हे शांत दिसायली पोरगी. नाही तर माया पप्पीची कार्टी नुसतं उठून जायचं आणलं हे दे ते दे, पैशाचा लाड केली आपण नव का हे लेकर लोकांची.
आता इथे दुकान आहे, तुला घे काय घ्यायचं असलं तर.
सेंटचे बघतो बाप्पा. माय काय नुसता गदळ वाशालाय ग माय. आणि गावाकडच्या आतारीकडे मोगऱ्याचा सेंट आहे का नाही याला? अरे हे इंग्लिश दारू तुझ्या मामाला घेऊ का रे? देशी पिऊन आहे की नाही? देशी मुताळा पिऊन नुसतं आहे की नाही गर्दा करते. हे पिऊन आहे की नाही गुन्हा झोपल तरी. अरे तोंड काय बघायला, जागा धर की दस्ती टाकी पटकन बसतील की लोक.
आई, हे काय एस टी होय का? इथं आपली पहिलंच बिकू राहते जागा, विमान होय.
भूक लागली नुसती तर वडापाव गट्टी काय रा. इमानात आहे की नाही खिचडी चारशे रुपयाला द्याली तर, आणि नांदेडला वीस रुपयाला खिचडी भजी अशी टेस्टीच्या टेस्टी भेटतात. बापा एवढी महाग दिली असं तरी काय टाकलं याच्यात काय नाही का मान नुसती सपक साल पानसट घ्या नाही तेवढी काय चांगलं नाही. आपले नांदेडची खिचडी भजेच खूपच म्हणजे त्याची बलाच आहे ना. चल्या खालचे लोक आहे की नाही आपल्या टाटा करत असतील. रस्ता कसा कळत असेल ना, कमाल आहे बाई. हालालय ग माय, गचके लागाले वाटायला. माय आबाळ आले बाई. पिंट्याच्या बाबांना धुणं काढले की नाही की जायला आणखी दोन घंटे लागतात. आपली शिदोरी चिवडा माणसाला कुठेच मरू देना, त्याच्याशिवाय आपलं पोट भरणार. बरं झालं बापू नांदेड बसतावळी आहे की नाही आधी चिवड्याचा पुडा घेतलो ते, नाहीतर असं काय पानसट खाऊन आहे की नाही उपाशी मरायची वेळ होती. पोटे भरत नव्हतं आणि पैसे जात होते. पायलटची किती कमाल हाय. पिंट्याच्या बाबानं मला गाडीहून तीनदा पाडलंय, त्याला गाडी चालवायना. हे पायलट एवढ्या आभाळात कसं इमान चालत असेल ना, मानावं लागल बाई. हा, बरं झालं मी आपल्या नांदेडच्या सफर कार्डवाल्या संग आलो. त्यानं आहे की नाही मी लई काळजी घेतली. इथं मला कशातच काही टेन्शन पडू दिलं नाही. चांगले हॉटेल केले, मला कशाचं काही बुक करायची गरज पडली नाही, काय नाही. लई चांगलं झालं. आणि राहिला जेवणाचा प्रश्न, त्यानं आपलं भारताचं जेवण सुद्धा खाऊ घातलं, एक नंबर होतं, कशाचं टेन्शन नाही. आणि मी आता माझ्या सगळ्या सोयऱ्या धरायला कुंतीला ते बाजूच्याला सगळ्याला यायच्या संगच यायला होतं दुसऱ्या वेळेस. ती माझ्या फोटो बघून म्हणली मी बी बाहेर देशात जातो, मी आहे की नाही आता यायचा नंबर येतो आणि यायच्या संगच यायला होतं ग माय.